जरांगे पाटील वेगवेगळे दौरे करतात, उपोषणं करतात, जरांगे पाटील सभासुद्धा घेतात, परंतु हे सगळं करत असताना याचं नियोजन कोण करतं? जरांगे पाटलांच्या जवळचे हे पाच लोक या सर्व गोष्टीची प्लॅनिंग करत असतात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जरांगे पाटलांनी आरक्षणाचा लढा सुरू केला आणि हा लढा आज चालू आहे व तो तितक्याच ताकदीने लढवण्यात येत आहे. जरांगे पाटील ह्या सर्व गोष्टी एकटे मॅनेज करीत नाहीत. जरांगे पाटलांचा दौरा असो, जरांगे पाटलांची कुठं गाठभेट सभा असो किंवा जरांगे पाटलांची एक विशेष सभा असो, जरांगे पाटील उपोषणाला बसायचे म्हटले तर ह्या सगळ्या गोष्टीची पाठीमागे एक यंत्रणा आहे. या यंत्रणेमध्ये कोण कोण काम करत आहे ह्यावरच आज आपण प्रकाश टाकणार आहे. जरांगे पाटलांच्या सर्वात जवळच्या यंत्रणेतील माणूस हा पांडुरंग तारक आहे. जरांगे पाटलासोबत सावलीसारखा असणारा हा माणूस जरांगे पाटील यांच्यासोबत चोवीस तास असल्याचे पाहण्यास मिळत आहे, तो म्हणजे पांडुरंग दादा तारक. आंतरवाली सराटी गावचे ते सरपंच आहेत. ते नेहमी जरांगे पाटलासोबत असतात. मित्र वनव्यात गारव्यासारखा ह्या मित्र जरांगे पाटलांच्या पायाखाली धरून कायम उभा असतो. जरांगे पाटलांच्या नेहमी सोबत असणारा व अतिशय विश्वासू माणूस असणारा माणूस म्हणजे पांडुरंग तारक आहे. जरांगे पाटलांच्या यंत्रणेतील दुसरं नाव ते म्हणजे डॉक्टर रमेश तारक. रमेश तारक देखील ह्या यंत्रणेत काम करीत होते. मात्र गेल्या एक महिन्यापूर्वी जरांगे पाटलांच्या विरोधात एक निवेदन दिले. जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीत उपोषण करू नये असं निवेदन होतं. त्यानंतर मराठा समाजाच्या वतीने त्यांच्या तोंडाला काळे देखील फासण्यात आले होते. जरांगे पाटलाच्या विरोधात बंड केल्यामुळे रमेश तारक हे सध्या बाजूला गेलेले आहेत. यंत्रणेतील तिसरा माणूस म्हणजे प्रदीप सोळंके. हे नाव कदाचित तुम्ही ऐकले असेल. जरांगे पाटील यांच्या सोबत असणाऱ्या कुणालाही राजकीय पार्श्वभूमी नाही, मात्र प्रदीप सोळंके यांना राजकीय पार्श्वभूमी आहे. मात्र आता जरांगे पाटलांच्या सोबत काम करताना ते दिसत आहेत. सभा असो किंवा दौरा असो, त्याचे नियोजन हे प्रदीप सोळंके यांच्याकडे दिलेले असते. जरांगे पाटलांचा चौथा खास माणूस म्हणजे श्रीराम कुरणकर. उपोषण सभेचे नियोजन काही प्लॅनिंग असते, त्याचं नियोजन हे श्रीराम कुरणकर करत असतात. श्रीराम कुरणकर हे शेतकरी कुटुंबातील आहेत. जरांगे पाटलासोबत ते शिवबा संघटनेच्या माध्यमातून काम करत आहेत. आज देखील ते जरांगे पाटील यांच्यासोबतच प्रामाणिकतेने काम करत आहेत. जरांगे पाटलांच्या यंत्रणेतील श्रीराम कुरण देखील एक खास माणूस आहे. जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या लढा जो एवढ्या ताकदीने उभा राहतो. या यंत्रणेतील पाचवे नाव म्हणजे संजय कटारे. हे शेतकरी कुटुंबातून येतात, ते सुद्धा काम करतात, नेहमीच जरांगे पाटलासोबत असतात. जरांगे पाटलांचा कार्यक्रम असो किंवा जरांगे पाटलांची सभा असो, याचं सर्व नियोजन हे संजय कटारे यांच्याकडे असते. जरांगे पाटलांचे उपोषण असो, दौरा असो किंवा सभा, हे सर्व यशस्वी करण्याकरता हे लोक जीवाचं रान करत आहेत. जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या लढ्यातील खास हे सहा व्यक्ती आहेत. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना हे जीवलग जीवाला जीव देणारे माणसं जरांगे पाटलासोबत त्यांची सावली म्हणून आज गेल्या एक वर्षापासून सोबत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.